तर मंडळी, मी मध्ये बघा मेथीची पेरणी केली होती, मेथीचा वाफा टाकलेला होता मेथीच्या भाजीसाठी. ती मेथीची भाजी बघा आत्ता एवढी अशी तयार झालेली आहे. ती आज मी काढून घेईल भाजी. हे बघा, छान अशी तयार झाले. आज ह्याचं मी जुड्या बांधून घेईल. लहान मेथी खायला छान असते, मोठी पण छान असते, पण ही लहान मेथी आहे ना, ती खाण्यासाठी खूप चांगली लागते. त्याच्यामध्ये तुम्ही ओलं खोबरं वगैरे कांदा मिरचीवरती करू शकता. मेथी झाली तयार. त्याच्यासोबत हा आमचा गोंडा झेंडू कसा वाटतोय, भरगच्च.
काढतो.
ती बघा ती कशी एवढी झोपली,
झोपली ती.
पाणी नाही घातलात याचा अर्थ. मोठी दिसते, ती काढून घेते. ह्याला बघा, हे सुकले, हिला पाणी पाहिजे.
होईल ती.
मगाशी बरोबर होती भाऊ, आली तेव्हा बघितलं ना मस्त होती. आता ही
ते सकाळी परत टवटवीत होईल ती.
बघा कशी मेथी, कशी मेथी आहे, एवढी काढली मेथी.